जीवोद्धरणाचा विडा उचलला त्यामध्ये सक्रिय सहभाग घेणाऱ्या महादाईसा, या महादाईसाने अनेक प्रश्न विचारले आणि विचारून भगवंताला भाग पाडलं की हे कसं आहे, ते कसं आहे, ते कसं आहे, ते कसं आहे, ते कसं आहे. प्रत्येक गोष्ट विचारली आणि ते विचारत विचारत शेवटी आम्हाला प्रत्येक गोष्ट माहीत झाली की हे भगवंता हे कसं आहे, ते कसं आहे. आणि हे करत असतानाच आपोआप आम्हाला देव कळाला, प्राप्ती कळाली. जे त्यांनी अनेक प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांना उत्तरं देताना भगवंत एवढे प्रसन्न होते की ह्या प्रसन्न रूप मनोधर्माने जेव्हा महादाईसाने हे सगळं विचारलेलं आहे, असंच महादाईसा वृद्धपूरला राहत आहेत आणि अशा वेळेला वाराणसी जाता म्हणून दादोस थोडंसं पुढे जाऊन बोळवत बोळवत गेलेले आहेत. आणि मग ही गोष्ट जेव्हा स्वामी श्री चक्रधर महाराज ऐकतात त्यावेळेला मात्र स्वामींच्या श्रीमुखातून सहज वाक्य बाहेर पडलेलं आहे, पोर म्हातारी अशी कानवथर होऊन लागला असे तथा गडदरा ओढला, असं वाक्य आलेलं आहे. तर कानवथर दृष्टांत कानवथराचा तुम्हाला माहीत आहे. आणि हा जोपर्यंत तो कानवथर निघत नाही तोपर्यंत शिरसाळा सापडत नाही, आणि जोपर्यंत शिरसाळा मिळत नाही तोपर्यंत त्याचं जे करायचं ते काहीच होत नाही. म्हणून मला स्वामींना मिळवायचं आहे, मला स्वामींचा आनंद प्राप्त करायचा आहे, हे जर माझ्यातली धमक तडप असेल, माझ्यातला संपूर्ण भक्तिभाव तिथे श्रीचरणी समर्पित केलेला असेल ना, तर मला असं वाटतं की स्वामी श्री चक्रधर महाराज त्याला नक्कीच भेट देतात की ज्याच्यामध्ये ही तडप आहे, ज्याच्यामध्ये ते त्याला इच्छा आहे मला देव झाला पाहिजे, मला देव मिळाला पाहिजे, या गोष्टीची जोपर्यंत इच्छा मनामध्ये आहे ना तोपर्यंत भगवंत आपली वाट पाहतात असं मला वाटतं. मात्र जेव्हा हे सगळं होत असताना सुद्धा म्हादाईसा वाराणसी गेलीच, ऐकलं नाही देवाचं. जीव जीवाचे म्हणितले करीते, परमेश्वराचं म्हणितलं जीव करत नाही, जीव जीवाचं म्हणितले करते. जीव जीवाचं पटकन ऐकतो, नातेवाईकाचं पटकन ऐकतो, पण भगवंताने जर सांगितलेलं असेल असं करू नको, तुझं असं होईल, तरी म्हणून तेवढं काय, देवच सहाय्य करतील, आज नाही उद्या करतील, करतील ना, मग झालं. आपण सहज अविधी, मग त्या मानसिक असोत, त्या वाचिक असोत, त्या शारीरिक असोत, अशा सगळ्या प्रकारच्या अविधी आपण जोडत असतो. आणि जेव्हा हे जोडल्या ना तेव्हाच आपला घात होतो. म्हणून मग जित्यापत्नी शांती नाही तर मेल्यावर तरी कुठून शांती? म्हणून हे शांती, समाधान, सुख ह्या गोष्टी जर मानल्यापणाच्या असतील तर मला वाटतं काहींना झोपडपट्टीत सुद्धा सुख आहे, काहींना राजमहालात बसून सुद्धा दुःखीच आहेत, टका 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 फॅनकडे बघत राहतात. आणि म्हणून सुख मला वाटतं हे मानल्यापणाचं आहे. जोपर्यंत आपण कशात सुख मानायचं आहे. मात्र आता विस्तवात हात घातला आणि म्हणले मला सुख लागतंय, अहो ज्याला वात आहे त्याला थोड्या वेळ बरं वाटेल, पण चटका लागणारच आहे ना. तसं अविधी अनिष्ट जोडवणारा जो माणूस आहे त्याला सुख लाभतं हो नाही असं नाही, परंतु चटका लागलेला असतो, जरा डाग पडलेला असतो, आणि तो डाग जेव्हा भोगायची पाळी येते त्यावेळेला या जगातला कोणताच त्याला सहाय्यकारी नसतो, सहाय्य करत नाही. आणि म्हणून आता महादाईसा जेव्हा हे सगळं दादोसाने तयार केलेलं आहे त्यावेळेला महादाईसा तयार झालेले आहेत, महादाईसा वाराणसीला गेलेले आहेत, परंतु देवाला तरीही कणव आहे. देव म्हणतात बाई तिथे गेल्यानंतर काय करायचं, तो विधी विहिला. आणि विधी विहिल्यानंतर गोसाव्यांनी सांगितलं तो विधा विधी महादाईसाने यथातथ्य केलेला आहे. तिथे मात्र नो एक्सक्यूज, तिथे कुठलीच गोष्ट विचार केला नाही, फक्त फक्त आणि फक्त देवाने सांगितलं तशा पद्धतीने विधी केला. मात्र वाराणसीला गेल्याच. पहा कसं असतं. आणि मग जेव्हा त्या वाराणसीला गेलेल्या आहेत तिथे पाहिजे होतं उधी केला एवढंच नाही तर उघड्या नागव्या जीव सुहावे ते सुदले.
ज्याला कोणीच जीव घालणार नाही अशाला जीव घातलं उघड्या नागव्या आणि त्याला सुवावे. कोणी घालेल का जीव सहजासहजी? नाही ना. परंतु भगवंताने विहिलेली ती क्रिया होती, ती वाया कशी जाईल हो? वाया जाणार नाही. आणि म्हणून तिने अंतःकरण श्रद्धापूर्वक भक्तिभावाने त्या उघड्या नागव्याला सुद्धा जीव घातलेला आहे. इथे हा विग्रह आहे, जेवणारा विग्रह आहे, परंतु तिथे भगवंताची प्रवृत्ती आहे. आणि म्हणून बघा, जीव घालत असताना जीव घातलं, परंतु जीवला त्याने हू की हू असं म्हणलेलं आहे, हू की हू. आणि म्हणून असं दोन वेळा म्हणल्यामुळे मादाईसाने आपलाही वाटा दिला आणि उमाईसाचाही वाटा वाढलेला आहे त्याला. आणि म्हणून हे सगळं झालं. मादाईसाने जेव्हा हे दोघीचंही वाढलं, मादाईसाला याच ठिकाणी मला वाटतं भगवंताच्या प्रवृत्तीनुसार बोध झालेला आहे. आणि इथंच हा इथे बोध नाही झालेला, इथे अशी गफलत होते कधी कधी बोलता बोलता. इथे बोध नाही झाला तर इथे वेद संचारलेला आहे. भगवंताने विहिलेली क्रिया परिपूर्ण केली आणि मादाईसांना एवढा वेद संचारला की नाही, आता मला भगवंताची भेट घ्यावीच लागेल. वेद दुणावलेला आहे, ते पात्र जीव घातलं आणि भगवंताकडे जावं अशी इच्छा निर्माण झाली, वेद झालेला आहे. आणि मग तो दुणावला, मग दुःख करायला लागली, अरे अरे मी इकडे कुठे आले. मात्र मागा ना मादाईसाने जे पात्र जीव घातलेलं याच्या अगोदरचं ते मात्र ज्ञानिया होतं. ज्ञानियाच्या ठाई Bhajan घडलेलं आहे. आणि तो ज्ञानिया अत्यंत भगवंताच्या आवडीचा, आचारा विचाराचा आहे, तत्वाचा आहे, सत्वाचा आहे. आणि म्हणून यथा विग्रह वेळस. आणि तो ज्ञानिया परंतु तो कसा आहे? वेडस आहे. हे तयाची लीळा की हो हो की हो असं जे म्हटलेलं आहे ना, ते त्याची लीळा आहे. ते तो विग्रह आहे, हे तयाची लीळा. पण हे तीर्थक्षेत्री क्रिया त्या हे जर क्रिया केलेली आहे, हे तीर्थाकडे जाऊन केलेली क्रिया आहे, तर ही ईश्वराने द्यावं असं याच्यात काही दिसत नाही असं वाटतं. कारण ती क्रिया देवतेची झाली पाहिजे होती, ती क्रिया शक्तींची झाली पाहिजे होती. परंतु इथे महत्त्वाचा विचार मांडलेला आहे की ते ईश्वरे विधी विहिला. तो जो विधी विहिला होता तो <coughs> दुसऱ्या कोणीही विहिलेला नाही. तो प्रत्यक्षात ज्या परमेश्वराला आपादमस्तक कृपा स्वीकारलेली आहे, उद्धरणाचं व्यसन स्वीकारलेलं आहे, अशा अवताराने ते स्वीकारलेलं असल्यामुळे ना ईश्वरे विधी विहिला, आणि तो ईश्वराने विधी विहिल्यामुळे चरित्राधिकार पूर्ण झालेला आहे. चरित्र अधिकार त्याचा पूर्ण झालेला आहे. आणि चरित अधिकार जेव्हा पूर्ण होतो, मागिलेने पात्रे महादाईसे बोध झाला. आणि मागिलेने पात्रे च्या अगोदर जो ज्ञानी जीव घातलेला आहे, या अगोदर वेद संचारलेला आहे या विग्रहाला जीव घातल्यामुळे, आणि मागिलेने पात्रे बोध झाला. ज्ञानाच्या ठाई विशेष आवडी निर्माण झाली. आणि ईश्वर कोण, शक्ती कोण, असं सगळं जेव्हा प्रपंच कोण आणि परमेश्वर कोण याचं ज्ञान झालं, अर्थात महादाईसाला मागिले निपात्रे बोध झालेला आहे. प्राप्तिस्थानी येणे पात्रे वैराग्य म्हटले. आणि खऱ्या अर्थाने प्रतिष्ठान या गावाला येणे पात्रे वैराग्य म्हटले. आणि आता हे जे हो की हो म्हणणारं पात्र आहे, पात्रामुळे काय झालं, तो वेडच आहे, तो वेडा वेडा आहे, उघडा नागवा आहे. आणि म्हणून येणे पात्रे महादाईसाच्या ठाई वैराग्य निर्माण झालं. अशा पद्धतीने भगवंताने ज्या पूर्ण महादाईसाच्या राहिलेल्या क्रिया आता जरी वाराणसीला गेली तरी त्याच्यात महादाईसाचं भलंच करून दिलेलं आपल्याला दिसतं. म्हणून प्रत्येकाने एकनिष्ठ व्हावं, एकनिष्ठ होऊन भगवंताची भक्ती करावी, निश्चित मुक्ती आपल्या पदरी पडेल. फक्त मोक्ष मार्गाची वाटचाल सोडायची नाही. एकनिष्ठ राहा, आनंद लुटा. दंडवत प्रणाम.